जुना आठवत होता ते म्हणून तुम्हाला दाखवलं की कांदा आणि भाकरी खाऊन द्या आणि मला बी यात्रेला येऊ द्या.
तर नाना, या डोंगराचं काय महत्व माहिती माहिती आहे का?
माहित आहे थोडं थोडं. तो कसं आहे, सह्याद्रीचा पर्वत आहे.
हा हा.
कोकणपट्टीची रांग आणि देशाची रांग, म्हणजे वरचा खाली नाही येणार आणि खालचा पण वर जाणार.
रांगे.
आता कसं आहे, गाठ पडल्यामुळं खालचा वर जातो आणि वरचा खाली येतोय. तसं हे सह्याद्री पर्वत आहे. तर इथं टाटा पिफुरी आहे. काय टाटा पिफुरी? तर वरून धरणाचं पाणी, पुण्या जिल्ह्याचंच पाणी येते, पण ते मुंबईला पिया चालले. त्या अशा मोठ्या मोठ्या पायपा गाडलेल्या ते, त्या पायपा गाडून आणि नदीला सोडले. नदीचं पाणी मुंबईला पिया जाते. कुठं जाते? मुंबईला पियाला. तर त्या पाण्याची लाईट तयार केली जाते. पाण्याची ते काय केली, लाईट तयार केली. आणि ती लाईट तयार करून त्या रायगड भागात ही वापरल्या जाते. कारण त्या पाण्यावर लाईट तयार केलेली. तर टाटा पिफुरी म्हणतात तिला. काय? टाटा पिफुरी. हे टाटा कंपनी. नमस्कार मित्रांनो, आता हे पाणी आम्ही होळ बोलतो, पण ते डोंगराच्या दरी खोरीतनं पाणी ते आलेलं आहे. मग त्या पाण्याची अशी वाहतूक आहे. ते पाणी असं आहे की काही ठिकाणी 12 महिने पाणी हलत नाही. पाऊस जरी नाही पडला किंवा पाऊस पडोस तर काही ठिकाणी पाणी हलत नाही. कारण एवढं दरी खोरीला पाणी आपलं फ्रीजपेक्षा पण गार. फ्रीज म्हणजे लाईटीचं आलं, पण हे कसं आलं, डोंगराच्या खडकाचं पाणी. तेव्हा हे पाण्यात आबाने आणल्यामुळे हे पाणी पितोय मी जरा. पण पाणी लय भारी. आणि ह्या आमच्या जेवढं मेंढ बांधव आहेत ते कुठंही राहणार ना, म्हणजे बकऱ्या मागायच्या. आता गाव कुठं लांब राहणार, गावात पाणी पियाला जायचं म्हणजे ती बकरी आमच्या कोणाकडे तरी जातील निघून. मग असंच आम्ही रानात कुठं दरी खोरीत जाणार, पाणी पिणार, कारण आम्हाला ठिकाण माहिती आहेत आमच्या मेंढपाळ बकऱ्यावाल्यांना सर्वांना, किंवा इथली पण आदिवासी लोक आहेत त्यांना सुद्धा ते पाणी माहीत आहे.
त्याच्यामुळं त्या ठिकाणी जाणार, पाणी पिणार. कारण गावाशेजारी काय आमची बकरी जास्त करून काय चरत नाही. कवा तरी एका टायमाला गेली तर मग गावात जाऊन पण पाणी पितो. पूर्वी ह्या भागात पण विहिरी होत्या, गावाशेजारी मोठ्या मोठ्या विहिरी होत्या, विहिरीचे लोक पाणी प्यायचे. पण आता विहिरीचं पाणी पिण्यातच आता, कारण त्या जुन्या विहिरी आहेत अजून गावाच्या कडेला. पण आता या पाणी निघलं ना, नळाचं पाणी निघलं, जाग्यावर घरामोर नळ. त्याच्यामुळं आता या सुनाबाळा आताच्या पाणी कोण भरते जाग्यावर पाणी. पहिले आमच्या आई वडिलाच्या काळात किंवा आमच्या काळात पण अशी रांग लागायची बायांची, विहिरीवरून रांग, बाया मागं बाया, तीन तीन हांड, दोन हांडावर घ्यायचं, त्याच्यावर कळशी मांडायची आणि वाटलं तर एखादा कमरेला हांडा पण राहायचा. चार भांडी घेऊन बाई गावात, ते पण जवळजवळ एखादा 1 किलोमीटर एवढ्या अंतरावर चालायची विहिरीचं पाणी. आणि ते कशाने? पवऱ्याने काढायचं. मग एका टायमाला ते पोहरे किती पडत होतं, 5-50 पोहरे एका टायमालाच पाणी ते ह्याच्यात पडायचं विहिरीत, तरी त्या विहिरीला पाणी राहायचं, पाणी खपत नव्हतं. कारण त्या टायमाला म्हणजे विहिरीशिवाय पाणीच नाही ना. आता किती पाणी वापरते ते घरी, म्हणजे त्यांना कारण डोक्यावर पाणी नाहीच, पण त्याचं नशीब म्हणावं लागेल बरं का, सुनांचं ना नशीब म्हणावं लागेल, कारण त्यांच्या काळानुसार त्यांचं चांगलं झालं. पण जुन्या लोकांनी बराच हाल काढलं, बरंच हाल म्हणजे ते डोक्याबाहेरचा खेळ होता. चार भांडी आणायची म्हणजे काय, एका ठिकाणी 10 माणसं पण राहायची. त्या टायमाला मग घर कुटुंब पण मोठा राहायचा. एका ठिकाणी अशी की 20 माणसं पण राहायची घरात. 20 माणसाला आंघोळीला पाणी, धुण्याला पाणी. तेव्हा धुण्याला कशी जायची कुठंतरी नदी किंवा काही ठिकाणी तळी पण राहायची. एवढं धुणं घेऊन ती बाई बिचारी जायची, तिला निमा वेळ जायचा दररोज. एवढा जुनं काळ होता. पुन्हा शेतीवर लक्ष, आता ही शेती आहे समजा, इथं भात कापायचं, माणसाला गड्या गोड्यांना जेवण घेऊन जायचं, 3 टाईम जेवण ना, संध्याकाळी, दुपारी, दुपारी सकाळच्या भाकरी, दुपारचं जेवण सारीवांना, संध्याकाळी परत कुणाला काय त्यांना द्यायचं थोडं थोडं. म्हणजे अशा शेतकऱ्याचं पण बिचाऱ्यांचं जुन्या काळात चालायचं. आता त्या शेती एवढं लक्ष राहिलंच नाही. नाही तर पूर्वींच्या माऊल्यांचं लय हाल राहायचं. पाणी आहे की सरपण डोंगरातून न्यायचं घरी, अशी पूर्वी लय चालायचं. आता दिवस लय चांगला. नमस्कार मित्रांनो, बकऱ्या मागच आम्ही आता फिरतोय. पण झाड गावले, झाडाखाली बसलोय. आता जरा भाकर आणली, ही भाकरी आता जरा खातो भाकरी. भाजी बघ, शेपूची भाजी. कशाची?
शेपू.
शेपू भाजी. हिला काय म्हणतात? शेपूची भाजी. पाण्याची बाटली मगाशी पाणी गावलं, पाणी आणलं बरोबर. तर बकरी पण धडधड धडधड पळते त्या. कांदा तर लय महाग झालाय. आता पावसाने कांदा घालावलं आणि त्यातमध्ये कांदा आता लय महाग झाला त्या. काय म्हणतात, 70 रुपये किलो, काय 80 रुपये किलो असं कांदा झाला त्या. तर पूर्वी असं चालायचं बरं का. या कांद्यावर असं गाणं होतं भाकरीवर, कांद्यावर की कांदा न भाकरी खावण्या किर, मला बी यत्राला यावण्या किर, काठीन घोंगड घ्यावण्या किर, मला बी जत्राला यावण्या किर. हे असं या कांदा न भाकरी हो. गाणं चालायचं आबा.
आणि आता?
आता कोण तसं म्हणतंय का? बरं का, आता तसं कोणी म्हणेना. या कांद्यावरून मला जुनी आठवण झाली कशी, कांदा न भाकर खाऊ द्या, मला बी यात्रेला येऊ द्या.
यात्रा बंद झाल्या आता.
आता काय झाल्या?
बंद झाल्या.
यात्रा आहेत काही ठिकाणी चालू, पण आता कसं आहे माणसाला तसं ते. आता जमीन काय झाली, ही वली आहे. काय आहे? वली जमीन आहे. काही वाळलेली जमीन असते ना, बघा, कांदाच खाली शिरतोय. कांदा काय आता फुटत नाही ना, काठी बघ इकडे.
जमीन ओली असल्यामुळं.
हा, फुटा ना. वली म्हणजे भात आहे जमिनीत, भाताच्या. आता भात कापल्यात ना, अजून काय एवढं म्हणजे वाळलं नाही रान. बरं का, रान काय वाळलेलं नाही अजून, वलय. तेव्हा ते मला मग आबा.
हा.
आता भाकर खायला या आणि समधीजणी समाधानाने भाकर खाव. बकरी तर गेली पुढं, पण आता काय समजत जर मनाला पण थोडासा आधार देणं महत्वाचं आहे. आता पुढं बघावं तर बकरी जाते ते, आणि खाली बसलं तर असं वाटतं भाकर खावं, कारण पोटाला पण भूक लागलेली. बरं का बाबा?
हो.
पोटाला पण भूक लागली. आता कापाय काहीच नाही ना, बरं का, कापायला काय नाही.
चाकू होता.
आता चाकू कुठं आणायचा बाबा? बरं का, चाकू कुठं आणायचा? एक आता हात बीत जरा धुतो. मगाशी पण जरा पाणी पिलं होतं, हात धुला होता. आणि अशा गोष्टी चालूच आहेत बरं का बा? चालूच आहे. बकरं पण दुड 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 पळतं या. या मित्रांनो भाकरी खायला.
हा आबा, खा मग आता भाकर. हा, मस्त भाकर लागते बरं का. आणि झाडाखाली जेवण करणं ना महत्त्वाचं काम आहे. कसं वाऱ्यावर ना एकदम सुंदर वाटते. नेहमी झाडाखाली निवांतपणे जरा बसाव. ज्याला निवांतपणे टाईम आहे त्यांनी झाडाच्या सावलीखाली बसाव आणि त्याने जेवण नक्कीच झाडाखाली करावं. तुला कसं काय वाटतं आबा?
बरोबर आहे.
पण ज्याच्याकडे निवांतपण टाईम आहे त्याच्याकडं. तर आपलं जनावरामुळं कसं आहे, धावपळ, एखादं कुत्रं येईल किंवा मारेल, अशी सर्वच भीती येत आमच्याकडं. आम्हाला खाता खाता पण पळावं लागेल, जेवण करताना सुद्धा पळावं लागेल. का एखादं कुत्रं आलं, जनावर आलं, त्यांना धरतं या. म्हणजे लक्ष ठेवणं पण महत्त्वाचं आहे, बरं का?
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आमच्या कोकणातला परिसर आणि ही भाताची वावरं आहेत. तर आता उन्हाळी पण भात लावला होता गेल्या वर्षी आणि एक आता पाऊसकाळी पण भात लावला होता. तर बघू शकता आता पावसाळी असं वन काढलं जातात. तर जी आता रानटी म्हशी येतं, गुरं येतं, तर ह्यांचे पावांड येतं आणि आता गुरं पण मोकळी आहेत भरपूर. तर असं डोंगराचं पाणी, कारण पावसाळी खूप पाणी असतं, पाऊस असतो, असं भात लावला की वन काढलं जातात. बघू शकता असं बरोबर काढल्या ते, कारण एका पाटाला पण पाणी ऐकत नाही. आणि आपल्या भाषेत याला पाट म्हणतो, हिकडल्या भाषेत याला वन म्हणतात. तर आता ही अशी मेंढराने खाऊन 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 या वावराने काही ठेवलं नाही. तर आता आपली मेंढरं गेल्यात वर. तर चांगली आता कांदा आणि भाकर खाऊन आता झालं. आणि ना थोडंसं दोन शब्द त्याच्यावर गाणं पूर्वीचं सांगितलंय पण, कारण पूर्वी हे गाणं लईच चालायचं. तर आता चाललोय, आता माझी ताण पण नाही झाली. तर आता मी पाणी आणायला चाललोय. हे काय बाटली पण आहे आपल्यासोबत आणि एक चाललो या. तर आता आपल्या इकडं एक होळ जाते. आता होळ म्हणजे जे पाऊस काळी डोंगरातलं पाणी आलं होतं ते पाणी म्हणजे वरनंच आलं होतं. बघा ह्यो डोंगर, तर हे रांगाच आहेत वरून वरून पाणी आलेलं डोंगराचं, मग हे असं खाली होळणला येऊन मिळतं. तेव्हा आता चाललोय पाणी आणाय. तर आता त्याला रस्ता कोणाकोण गावतोय काय जण.
कारण या वाईज कांदा पण तिखट होता आणि ताण पण दिवसभर लागलेली होती, त्यामुळं आता पाणी आणाय चाललोय. आणि हे गावात बघू शकता, कारण अजून गुरं पण लय मोकाट नाहीत, कवचित आहेत. हे आपली मेंढरं इकडं चरते ते. हे असं पाऊस काळी रस्ते इथं. चालू आहे आता पुढं हळूहळू हळू.